शिंदखेडामध्ये छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यावर मुस्लिम समाजाने दगडफेक केल्याची घटना कानावर आली आणि तमाम हिंदूंचं रक्त सळसळलं. ज्या माझ्या राजानं 18 पगड जातीतल्या लोकांना स्वराज्य उभारणीसाठी एकत्र घेतलं होतं, त्याच माझ्या शिवबा राजाच्या पुतळ्यावर दगडफेक करण्याची हिंमत या औरंग्याच्या माणसांची होतेच कशी? लोकसभेत या काँग्रेसी जिहादींच्या 4-5 जागा काय वाढल्या? हे इतके मस्तावले की यांची मजल थेट शिवरायांच्या पुतळ्यावर दगडफेक करण्यापर्यंत गेली. अरे जिहाद्यांनो, एवढं लक्षात ठेवा, हिंदूंच्या सहनशीलतेचा अंत पाहू नका. आम्ही आमच्या शिवरायांच्याच विचारांचा आदर्श ठेवून आजवर तुमच्यासोबत नांदत आलो. मात्र त्याच शिवबावर तुम्ही हात उगारत असाल ना, तर ही तुम्हा जिहाद्यांसाठी शेवटची चेतावणी आहे. यापुढे तुम्ही आमच्या महापुरुषांचा केलेला अपमान इथला हिंदू सहन करणार नाही. हिंदूंनो, उठा आणि डोळे उघडून पहा. आपल्याच राज्यात आपल्याच महापुरुषांचे पुतळे सुरक्षित नाहीत.